महाराष्ट्र राज्य उर्दू साहित्य अकादमीच्या स्थापनेला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने अल्पसंख्याक व अवकाफ विभागाच्या वतीने बहारे उर्दू या तीन दिवसांच्या सहा ते आठ ऑक्टोबर भव्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या सुवर्ण महोत्सवी सोहळ्याचे उद्घाटन अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, आयुक्त अल्पसंख्याक आयुक्तालय प्रतिभा इंगळे, माजी मंत्री नवाब मलिक, ज्येष्ठ साहित्यिक व लेखक जावेद अख्तर, सिने अभियंता शेखर सुमन, आमदार सना मलिक शेख, आमदार इद्रिसभाई नाईकवाडी, माजी मंत्री अनीस अहमद, माजी आमदार जिशान सिद्दीकी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या भव्य सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमातील विविध कलाविष्कारांचा आनंद घेतला. उर्दू साहित्य, संस्कृती, कला आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. देशभरातील प्रसिद्ध शायर, कवी आणि कलाकार जावेद अख्तर, अली असगर, अभिनेता शेखर सुमन यांनी आपल्या मनमोहक सादरीकरणाद्वारे वातावरण भारावून टाकले. उर्दू कव्वाली, गझल आणि सुरेल गीतांनी रसिक प्रेक्षकांना अक्षरशः मंत्रमुग्ध केले. उर्दू भाषेतील काव्यसंगीत, नाट्यप्रयोग, साहित्य प्रदर्शन आणि उर्दू साहित्यिकांच्या गौरव सोहळ्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत समृद्ध आणि प्रेरणादायी ठरला. यावेळी आमदार सना मलिक शेख, आमदार इद्रिस नायकवाडी, माजी आमदार झिशान सिद्दीकी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे निरीक्षक व ठाणे जिल्हा अध्यक्ष नजीबभाई मुल्ला, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी, प्रदेश सरचिटणीस सूरज चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस ताहिर बेग मिर्झा, प्रदेश चिटणीस हसीन अख्तर, धुळे जिल्हा अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष नाझीम शेख, नंदुरबार जिल्हा अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष सलाउद्दीन हाशमी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.